उभा करायचं विशिष्ट जातीला म्हणायचं असं म्हणू नका, कारण न्याय हे सगळ्यांसाठी गोष्ट आहे. तुम्हाला लढायचे, तुम्हाला मागायचे, अजून पुढलं आरक्षण मागा, आमचं ना नाही. पण ज्या मराठा समाजाला नोकऱ्या मिळत नाही, शिष्यवृत्ती भेटत नाही, त्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. का तुमच्या तोंडातून निघत नाही की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे? तोही आमचा भाऊ आहे. ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात जावा, गावात मडा आणि पाटलाला गोळ, ज्या ज्या वेळेस गावात कोणतं संकट आलंय त्या त्या वेळेस खंबीरपणानं मराठा उभा टाकलाय. आज रस्त्यावर सुद्धा एखाद्याला अडचण पडू द्या, मराठा समाज उभा टाकल्याशिवाय राहत नाही. तिथं बघत नाही हा माझा जातीचा आहे का हा माझा धर्माचा आहे, कारण जिथे अन्याय आहे तिथं मराठा समाज पुढे आहे, एवढं ध्यानात ठेवा. कारण अन्याय होत असताना मराठा समाज पुढे आहे. ज्यांना वाटते हे आरक्षण मुद्दाम मागतायत, तुम्ही बंदूक घेऊन जाऊन सीमेवर लढा. आज जिथं सीमेवर जर असतील कोणी मध्यमवर्गीय मराठ्यांचे पोरं आज सीमेवर बंदूक घेऊन आहेत. तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, बंदूक घेऊन जाऊन बसा ना. कळतं समाजासाठी आणि देशाची किती तळमळ आहे. निवडणूक आल्या की फक्त मला ह्या गट्टा मिळाला पाहिजे, मला हा गट्टा. अरे गट्टा बिट्टा सोडा, आता एकच गट्टा आणि लाडका महाराष्ट्राचा फक्त माझा मनोज दादाच. आणि मनोज दादाशिवाय दुसरा महाराष्ट्राचा तुम्ही लाडके किती करा, काही अडचण नाही. पण एक आता सगळ्यांच्या मनातला लाडका जर असेल, आहे का नाही, फक्त मनोज दादा जरांगे पाटील आहेत. आम्ही काल परवा आमचे समाज बांधव काही गेलो होतो अंतरवेलीला. अंतरवेलीला गेले असताना आम्ही 3-4 समाज बांधव ज्यावेळेस टीव्हीवर चॅनलवरती बातमी आली, पुन्हा तरी काय केलं, अरे आम्ही आमच्या रस्त्यानं जात असताना तुमची काय मजाला आमच्या रस्त्यावर येऊन बोलायची आम्हाला, कारण बसा ना तुमच्या स्टेजवरती. आणि मला म्हणायचे मराठा आमदार, महाराष्ट्रातल्या सर्व मराठा आमदारांना म्हणायचे की बाबा तुम्ही मनोज दादा उपोषणाला बसला ना, ही कुठली नीती आणि ही कुठला न्याय हो तुमचा? मनोज दादा आरक्षणाला बसलेत, उपोषणाला बसलेत आणि त्याच्या समोर मुद्दाम परवानगी देत आहे. हे तुमचं षडयंत्र नाव का? येणे आहे का दूध आहे का जनता महाराष्ट्राची? आम्हाला लक्षात येत नाही. आम्ही कोणत्याचे पोर आहेत, तुमचा चेहरा बघून सांगतो की तुम्ही कोणाचे, एवढा अभ्यास आमचा आहे. पण तुम्ही सांगताय की आमचं षडयंत्र नाही आणि स्टेटमेंट देत आहे, सगळं माहित आहे. सगळे नेते बाजूला बसून गप्पा मारतायत की आता काय करायचंय. अरे काय करायचं, आरक्षण देऊ नका, दुसरं काही करू नका. आणि फार मोठं नाही ते. फडणवीसचे पॅन्ट वडा, अजितदादाची वडा, एकनाथ शिंदेची वडा, पण आरक्षण हे मिळालं पाहिजे हे अट्टासाने आणि ठामपणे सांगतो. ही माझी एकट्याची तळमळ नाही, ही माझ्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहे. ही प्रत्येकाच्या मनात आणि कळकळ आहे. तुम्ही कितीही पाठवून हात फिरवा, मनोज दादा शिवाय लाडका या महाराष्ट्रात आज तरी कोणी नाही, हे डोक्यात ठेवा. आणि तुम्ही अजून षडयंत्र खेळता, आचारसंहिता लावचाल, इलेक्शन लावचाल, पण तुमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. मला वैयक्तिक कुणावर टीका करायची नाही, कारण हा समाज जगला पाहिजे. आज समाजाचे पोरं शिकले पाहिजेत, समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे. कुण्याही ऑफिसात जा, ठामपणानं सांगतो, जिथं मराठा अधिकारी आहे तो मराठा अधिकारी एकटा कधी माझ्या जातीचा म्हणून बघत नाही, सगळ्याचं काम करतो. हे अंगात ताकद लागते आणि सगळ्यासाठी जगण्याची धडपड लागते. मलाही माझ्या नेत्याशी कोरडी झालेली आहे, तो कोणाच्या पक्षातून कोणाची नेत्याकडून कोरडी झालेली आहे, पण हे कोरडी सोडवा. सगळ्या मराठा आमदारांनी एक व्हा आणि आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे. आणि 100% आणि खात्रीने सांगतो, जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलात तर 100% मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. भले तो कुणी कुण्या पक्षाचा असेल, ज्यांना आरक्षण दिले त्याच्या पाठीशी 100% मराठा समाज राहणार आहे. ही भावना लक्षात ठेवा. आणि कोणी कोणाचं पोट दुखून घ्यायची गरज नाही. का पोट दुखून घ्यायचं? आमचं पोट दुखतं ना. गेली 20 वर्ष झालं आज आमच्यासारखे पोरं जर मेरिटचे पोरं जर लागले असतील नोकरीला तर 100% समाज सुधारला असता. आणि बरंच आरक्षण प्रत्येकाचं कुणा खाल्लंय, प्रत्येक समाजातल्या मुठभर लोकांनी प्रत्येक समाजाचं आरक्षण खाल्लंय. बाकीचे आरक्षण भारत स्वतंत्र होऊन 70-78 वर्ष झाली, आज बऱ्याच घरात शासकीय नोकरी एकालाही नाही. का नाही? एका घरात 25 आणि एका घरात एक बी नाही. मग ही आरक्षणाची अवहेलना नाही का? ज्यांना प्रत्येक समाजातल्या लोकाला जे गरीब आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. आणि तुम्ही म्हणजे समाज नाही हे लोक अथवा तुम्ही कोणीतरी असाल आणि माझ्या साहेब माझ्या मागार आम्ही समाजाचा लय पुळका, असा पुळका नसतो बाबा. इलेक्शन आल्यावर पुळका घेऊन कोणाचा बोलून सभा घेण्यापेक्षा समाजासाठी तो किती केलं हे विचार कर आणि समाजाचं नेतृत्व कर. मला त्यांची विचाराची उंची खूप मोठी असेल, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तुम्हाला इलेक्शन आले की बस कोणाला तरी बोलवा, कुणाला तरी वाढवा असं करू नका. कारण हे मराठ्याचे पोर आहेत. फक्त आम्ही त्या दिवशी निमूटपणे खाली मान घालून फक्त मनोजदादाचा आदेश होता म्हणून लातूरचे सर्व पोरे खाली मान घालून वडीगोद्रीच्या पुलाखालून निघून आले. आणि मनोजदादांना नुसता आदेश दिला असता तर आम्ही सगळंच काय करायचं केलं असतो होतो लातूरचे. आणि शेवटी मला एवढं म्हणायचंय की आपण सर्वांनी तळमळीनं विचार करा, कारण विचार करणं हा काळाची गरज आहे. बदल तर निसर्ग सुद्धा करतो, मग कायद्यात बदल झाला पाहिजे आणि निश्चित मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मी एक छोट्या वेळी त्यांच्या आंतरवेलीला गेल्यानंतर अंगावर काटे उभा टाकले. काटे कुणाच्या अंगावर उभा टाकत नाही, ज्याच्या स्फूर्ती आहे, ज्याच्यात ताकद आहे, ज्याच्यात धमक आहे, त्याच्या हर हर महादेव म्हणल्याशिवाय गर्जना दिल्या गेल्या मराठ्याच्या अंगात दुप्पट ताकद घ्यायची आणि लढाई करायची, म्हणून कोणाच्या आबादीत राहिले. आणि आज मनोज दादा नाव घेतल्या घेतल्या प्रत्येकाने इथं बसलेल्या मराठ्यांच्या अंगावर काटा आलेला आहे, आल्याशिवाय राहणार नाही. कारण काटा आलाय, कारण तेवढी प्रेरणा आणि तेवढी स्फूर्ती देणारं नेतृत्व आहे. म्हणून मनोज दादाच्या मागे झाली. सगळ्यांनी म्हटले बाबा कविता आली, पण आपल्याला योग्य संधी मिळाली नाही आणि निसर्ग आणि न्यायनीती देत असते. जाता जाता एक दोन ओळी दादासाठी बोलून जातो. दादा दादा आपण मराठ्यांची शान राखली, नेत्यांना त्यांची जागा दाखवली. दादा आपण मराठ्यांची शान राखली, त्या जगात इमानदार, पण तुम्ही मराठ्यांची शान राखली.
दादा, दादा, गाव तुमचं अंतरवाली, दादा, गाव तुमचं अंतरवाली. शिवरायानंतर मराठ्यांना जगात ओळख दाखवली, शिवरायानंतर मराठ्यांना जगात ओळख दाखवली आणि या महाराष्ट्राच्या दारी दिल्लीलाही झुकवली, या महाराष्ट्राच्या दारी दिल्लीही झुकवली. दादा, खरंच तुम्ही सगळ्या मराठ्यांचं चरित आहात, सगळ्या मराठ्यांचं सळसळतं रक्त आहात. दादा, तुमच्या जीवाला काही झालं तर हे सगळा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. विचार करा, हा महाराष्ट्र एका कोण्या व्यक्तीच्या बलिदानानं घडला नाही, सगळ्या समाजाच्या, सगळ्या विचारवंताच्या बलिदानानं हा महाराष्ट्र घडला आहे. अख्खा महाराष्ट्र अबाधित राहिला पाहिजे, हा अख्खा महाराष्ट्र जपला पाहिजे. जपला फक्त मराठ्यांनी नाही पाहिजे, पण सगळं सर्व धर्म जाती भाव समभावाने जपला पाहिजे. आणि सगळ्यांना इतर समाज बांधवांना पण विनंती आहे की बाबा मराठ्यांना जे गरीब आहेत त्यांना आरक्षण द्यायला काय अडचण आहे? उगा आमचं कुठं जाते आणि ज्यांना आरक्षण भरपूर मिळाले, ज्यांचं पोट भर, द्यायला सोडून गॅसची सबसिडी सोडताना आरक्षण का सोडत नाही? सोडा ना, देश मोठा झाला पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. एवढं बोलून मी
प्राध्यापक रोहिदास कदम सर यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करायचं आहे. श्री श्री प्राध्यापक रोहिदास कदम सर.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ. मागच्या 13 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी सबंध महाराष्ट्रभर आंदोलन त्यांनी चालू केलेलं आहे आणि याच आंदोलनाचा एक भाग म्हणून आज आपला अहमदपूर तालुका बंदचे आवाहन केण्यात आलेलं आहे आणि त्या सर्व अहमदपूर तालुक्यातून जमलेल्या माझ्या तमाम बहादर मावळ्यांना मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. बांधवांनो, अनेक मोर्चे काढले, अनेक वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे आंदोलन आपण केलेले आहेत. सरकारमध्ये बसलेले वेगळ्या वेगळ्या पक्षाचे जे लोक आहेत या लोकांना कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. या एवढी मोठी शोकांतिका या महाराष्ट्रासाठी कुठलीच असू शकत नाही, हे सर्वप्रथम मी या सगळ्या नेत्यांबद्दल सांगतो. मागच्या 6 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे मनोजदादा यांनी उपोषणाचं जे अस्तित्व बसलेलं आहे, 6 दिवसापासून कालपर्यंत सुद्धा आपण बघितलं त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे आणि नेत्यांचंच रक्त तुमच्या कधी सत्ताधारी पक्ष त्यांनी सुद्धा असेच बोलून आणि मग त्यांच्या जर लढत असतात तुम्ही सचित नाही आलेला. म्हणून आज जे हक्क आरक्षण.